विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात डिसेंबरचा मुहूर्त लागण्याची शक्यता आहे कारण लाडकी बहीण योजना आ, ही इम्प्लिमेंट व्हावी हे संविधानाच्या विरुद्ध आहे तुमच्या योजना ज्या राजकीय स्वरूपाच्या आहेत ज्या मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि मतदान विकत घेण्यासाठी आहे त्यासाठी वेळ मिळावा सरकारी पैशातून हे सर्व करण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग हे राजकारण्याच्या हातचं हत्यार आणि बावलं बनणार असेल ही संविधानिक संस्था आहे तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान राज्य धोक्यात आहे न्यायालय निवडणूक आयोग ज्याच्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असत त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे देशामध्ये महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हारू आता निवडणुका वेळच घेतल्या तर त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे झारखंड आणि महाराष्ट्र या निवडणुका सुद्धा हरियाणा बरोबर व्हायला हरकत नव्हत्या पण झारखंडची निवडणूक यासाठी पूर्ण गली त्यांना झारखंड मध्ये हेमंत सोरेन यांचा झारखंड मुक्ती मुक्ती मोर्चा फोडायचा आहे आणि आज आपण पाहिलं असेल चंपा सोरेन यांना दिल्लीत जी बैठक झाली आणि त्यांना निवडणुकीच्या आधी हेमंत सोरेन यांना सत्तेवरने हटवायचं आहे त्यासाठी झारखंडची निवडणूक ते घेत नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये अशाच राजकीय कारणासाठी या राज्याच्या निवडणुका घेत नाही महाराष्ट्रामध्ये विधानसभा महानगरपालिका जिल्हा परिषदा नगरपालिका पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक घ्यायला तयार नसेल सरकार घ्यायला तयार नसेल याचा अर्थ हे आहे एक प्रकारे हुकुमशाहीच आहे कुठे राज्यघटना कुठे संविधान याच उत्तर कोणी देईल का म्हणाले एकनाथ शिंदे काल एका म्हणाले की उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरे यांनी सोडला इच्छा नव्हती की त्यांना बाहेर काढण्याची वर्षापासून स्वप्न मुख्यमंत्री आता एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे ढोंगी खोट बोलणारे लोक आहेत ते आता त्यांच्या कळपात शिरले आता लांडगे आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार खोटच बोलणार एकनाथ शिंदे हे खोट बोलत आहेत राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे होते आमच्या बरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती ते तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही त्यांना काय घडलंय माहीत नाही आम्ही तिथे साक्षीदार होतो आम्ही तिकडे साक्षीदार होतो आम्ही तेव्हा मैदानात होतो ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ठाण्यात काम करत होते त्यांचे एक मर्यादेच्या पलीकडे हो ते जात नव्हते त्यांचं रिंगण होत मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती हो पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना ती आम्हाला माहित आहे काय झालंय त्याला जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल एक नंबर दोन नंबर तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत सगळ्या पटकथा स्क्रीन प्ले द कर्टन पडद्यामागच्या सगळ्या पटकथा देखिये महाराष्ट्र झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे या आगे की तारीख वो लोग कर रहे हैं इसलिए कि चुनाव से पहले ये लोग हेमंत सोरेन जी को मुख्यमंत्री पद से उतारना चाहते हैं उनकी पार्टी तोड़ना चाहते हैं उनके पार्टी में और राज्य में अस्थिरता लाने चाहते हैं इसलिए झारखंड में चुनाव नहीं हो रहे उनको समय टाइम चाहिए ठीक है चंपा सोरेन कल गए और आज क्या बोल रहे महाराष्ट्र में भी यही झारखंड और महाराष्ट्र में उनको हारने का डर है बीजेपी दोनों राज्यों में बुरी तरह से हार रही है महाराष्ट्र में तो उनका सुपड़ा साफ होने जा रहा है तो उनको और टाइम चाहिए और वक्त चाहिए मरने के लिए लेकिन मरने वाले जरूर है फांसी पे जरूर जाने वाले ये है। हैं हाँ, वो वो, बचने वाले नहीं है लेकिन और सरकारी से पैसा और लूट सकते हैं तो लूट सकते हैं ठेकेदारों से पैसा जमा कर सकते हैं हाँ बांट सकते हैं लाडला बहन योजना में ज्यादा पैसा देने का उनका इरादा है वोट खरीदना है इसीलिए झारखंड और महाराष्ट्र में चुनाव नहीं करने जा रहे ये संविधान के खिलाफ है ये संविधान के खिलाफ है चुनाव आयोग संविधान के खिलाफ काम कर रहा है दबाव में काम कर रहा, इतना रहा है इतना मैं कहूँगा लेकिन जो दूसरे जो एमपी उनके पास लाड़ा मुर्गा मुर्गी की देवेंद्र फडनवीस को महाराष्ट्र में अब गंभीरता से कोई लेता नहीं एक जमाना था लोग उनकी बात सुनते थे लेकिन पांच साल से देवेंद्र दे फडनवीस महाराष्ट्र की राजनीति से पूरी तरह से आउट हो गए उनको कोई वजूद नहीं वो क्या बोलते हैं क्या करते हैं कहाँ जाते हैं किससे मिलते हैं लोग गंभीरता से नहीं लेते उनके लोग भी नहीं लेते अब वो दो उप मुख्यमंत्री में से एक है कल तो आदमी आया पार से पार्टी से ये मान्य करके वो मुख्यमंत्री बनकर उनका बॉस बन गया हाँ, उनकी बात कोई मानता नहीं न सुनता है तो उनके बात पर आप भी ध्यान मत लाडला लाल योजना ये जब हम सत्ता में आएंगे तो डबल किया जाएगा हमारे बहनों की जो आप मासिक जो मानदन मिलता है वो डबल किया जाएगा तीन हजार रुपया हो जाएगा ये हमने पहले भी कहा बात तो पंद्रह लाख की मोदी ने शुरू की थी ना सबके खाते में पंद्रह लाख आएगी लेकिन पंद्रह सौ दे रहे आप, वो भी गिने चुने महिलाओं को तो छोड़ी है कल मुख्यमंत्री ने एक बयान दिया इंटरव्यू में क्या देखिये मुख्यमंत्री को कुछ पता नहीं है जब राज ठाकरे ने शिवसेना छोड़ी थी तब हम वहाँ मौजूद थे पूरा कथा पटकथा डायरेक्शन हमें मालूम है क्या हो रहा था और उस वक्त ये मुख्यमंत्री आज के वो तो किसी पिक्चर में नहीं थे थाना के एक जगह पर वो काम करते थे मुंबई में नहीं आते थे उनका कोई राजनीति में संबंध नहीं था ज्यादा उनको क्या चलता था मालूम नहीं आप 25 साल पहले क्या होगा उनको क्या मालूम है हम थे ना उस वक्त मैं तो उस वक्त राज ठाकरे जी के साथ था वो खड़ा था जब पार्टी छोड़ रही थी और मैं उनको तो समझा रहा था मेरे गाड़ी पे हमला हो गया उधर हमने झेला है सब ये उनको क्या मालूम है शिंदे जी को ये झूठ बोल रहे उनको कुछ मालूम नहीं है ये आप फिल्में निकालते हैं धर्मवीर वन धर्मवीर टू कोई आओ अब हम नमक हराम टू निकालने वाले हैं ना तब तो अभी सब स्क्रीन प्ले उसमें आ जाएगा मराठा उ आरक्षण कुछ मगता संभाजी भिडे यांना मनोज धरांगे पाटील उत्तर द्यायला सक्षम आहे संभाजी भिडे जे आहेत मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही सांगलीचे पण ते आर एस एस च्या वतीनं काम करतात एवढंच मला माहिती आहे मी क्या कहूंगा पार्टी का तीन पार्टी मेसे आया हैशो तो अजित पवार बात करेंगे या बीजेपी के नेता बात करेंगे अब अजित पवार उनके पार्टी के लोगों ने काले झेंडे दिखाए तो दोनों बैठकर बात करेंगे मुंबई आणि गोवा महामार्गाचं दुःख कायम आहे विशेषतः गणपतीचा सण आला कि त्या रस्त्यावरून कोकणाकडे गोव्याकडे जाणारे आपले जे मराठी बांधव आहेत त्यांचे काय हाल होतात त्याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे मी स्वतः कोकणात गावाला जातो गणपतीसाठी मला माहिती आहे आताच मी घरी चर्चा करत होतो की रस्ते एवढे खराब आहेत पोचायचं कसा ते हाल आहे सगळा पैसा रस्त्यांच्या खड्ड्यातला खड्ड्यात जातोय ठेकेदाराच्या माध्यमातून आणि या सरकारच्या जा खिशात जातो दुसरं काय रामदास कदम म्हणतात की रवींद्र चव्हाण हे